लहान मुलांना सर्दी झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला झोपल्यानंतर नाक बंद होणं हे एक खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. अगदी एक महिन्याच्या बाळापासून तर दोन ते तीन वर्षाच्या लहान मुलांपर्यंत हा प्रॉब्लेम होतो की रात्रीच्या टायमिंगला बाळाचं नाक बंद होतं. ह्या सिच्युएशनमधून मी पण गेलेली आहे, त्याचाच मी माझा एक अनुभव तुम्हाला शेअर करते. तर नाक बंद संध्याकाळचं झाल्यानंतर मी माझ्या बाळाला काय करायचे, ह्या विक्सचा वास द्यायची. आता तो कशा पद्धतीने द्यायचे, हातावरती विक्स घ्यायची आणि तो त्याच्या नाकापाशी बोट म्हणजे नाकापाशी बोट ठेवायची आणि त्याचा तो श्वास माझ्या ह्या बोटाला लागतोय, ज्या ज्या ठिकाणी मी विक्स लावले त्या ठिकाणी श्वास लागतोय की नाही हा मी बघायची आणि तो लागल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं मी तिला वा वास द्यायची. तर माझ्या बाळाची सर्दी म्हणजे मला काही न करता सर्दी कमी होऊन जायची आणि जो नाकातून घुरघुर आवाज यायचा तो पण यायचा नाही. आता हा मी माझ्या बाळावरती एक माझं बाळ वीस दिवसाचं होतं, मला सर्दी झालेली आणि मला एक सवय आहे की असं विक्स घ्यायचा आणि वास घ्यायची आणि असंच मी बोटावरती घेतलं आणि तिला थोडासा वास दिला. तर तो वास दिल्यानंतर तिचं नाक घरघर करणं दुसऱ्या दिवशीच बंद झालं. आणि मग मी तेव्हापासनं, माझं बाळ जेव्हा वीस महिन्याचं होतं तर तेव्हापासनं तर आता तीन वर्षाचं माझी माझी मुलगी आहे, तर तिच्यावरती मी हा उपाय अजूनसुद्धा करते. खूप सर्दी झालेली असेल तर संध्याकाळच्या टायमिंगला नाक बंद झालं तर आपलं विक्स घ्यायचं बोटावरती आणि पंधरा मिनटं वास द्यायचा. संध्याकाळच्या अकरा वाजले, बारा वाजले किंवा मग अचानक नाक बंद झाल्यामुळे उठली तर हा वास देऊन मग तो नाक ओपन व्हायचा आणि ती झोपी जायची. अजूनसुद्धा हा उपाय मला खूप काम करतो. तुम्ही हे तुमच्या बाळाबरोबर करू शकता. फक्त एकच काळजी घ्यायची आहे की हे विक्स बाळाच्या नाकाला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की चुनचुन होण्याची खूप शक्यता असते. खूप इफेक्टिव्ह उपाय आहे हा, तुम्ही उपाय करू शकता. आणि दुसरा एक उपाय आहे ते म्हणजे नेझोक्लिअरचे ड्रॉप. जर खूपच नाक बंद होत असेल, खूप जास्त त्रास होत असेल तर तुम्ही नेझोक्लिअरचे ड्रॉप एक एक दो एक एक थेंब बाळाच्या रात्री झोपताना टाकू शकता. अगदी तीन चार वर्षाचं बाळ असलं तर त्या बाळाच्या नाकामध्ये तुम्ही हे टाकू शकता, त्यांनी पण नाक ओपन व्हायला मदत होते. फक्त जास्त छोटं बाळ असेल, एक दीड महिन्याचं बाळ असेल तर ते जास्त यूज करू नका नेझोक्लिअरचे ड्रॉप, कारण त्याच्यामध्ये मीठ असतं. लहान बाळांना ते मीठ गेलेलं नाही, कारण की दररोजच नाक बंद होतंय, मग तुम्ही दररोजच नेझोक्लिअरचे ड्रॉप टाकताय तर त्याच्या बाबतीत तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तिसरा उपाय तुम्ही काय करू शकता, सध्या बाजारामध्ये एक इलेक्ट्रिक कपूरचा असा एक मशीन आलेला आहे. ते मशीन बोर्डला लावायचं आणि ते ऑन करून द्यायचं आणि त्याच्यावरती कापूर ठेवायचा आणि कापूरवरती थोडासा ओवा ठेवायचा. ओवा आणि कापूर याचा त्याचा छान धूर असा वाफ बाहेर येते आणि छान रूममध्ये त्याचा वास निर्माण होतो आणि वास निर्माण झाल्यानंतर नाक ओपन व्हायला खूप मदत होते. हा पण तुम्ही उपाय करू शकता. ज्या रूममध्ये बाळ झोपते, छोटं बाळ ज्या रूममध्ये झोपते त्या बाळाच्या शेजारी हा कपूर आणि याचा वाफ लावून द्यायचा, याने पण खूप छान इफेक्ट येतो, बाळाचं नाक ओपन व्हायला मदत होतं. रात्री झोपताना तुम्ही हा उपाय करू शकता. हे जे मशीन आहे ते मी पूजा भंडार म्हणजे जिथं पूजेचे साहित्य भेटतात तिथून मी हे आणलेलं. ऑनलाईन पण आहे, तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी.